नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी विषय गणित यामधील आपण पहिला टॉपिक संख्याज्ञान याच्यामधील आंतरराष्ट्रीय व रोमन संख्या चिन्हे हा घटक आणि त्यावरील स्वाध्याय आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे म्हणजे काय, देवनागरी संख्या चिन्हे, रोमन संख्या चिन्हे काय ते आपण पाहिलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वाध्याय एक पॉईंट दोन सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणाचे सोडवून घेत आहोत. याचा मुलांना नक्कीच फायदा होणार आहे याची खात्री मी देते. चला व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला करूया सुरुवात. स्वाध्याय एक पॉईंट दोन याच्यामध्ये पहिला प्रश्न बघा, आपल्याला L X V D C M या रोमन संख्या उतरत्या क्रमाने लिहायला सांगितलेल्या आहेत. आता बघा या संख्या आधी आपण त्याची काय लिहूया संख्या. आता एल म्हणजे काय तर एल हे पन्नास आणि एक्स म्हणजे काय दहा, व्ही म्हणजे काय पाच आणि डी म्हणजे काय तर डी म्हणजे पाचशे आणि सी म्हणजे शंभर आणि एम म्हणजे एक हजार. या पद्धतीने आपण सगळ्याच्या या सगळ्या रोमन संख्या चिन्हांचे अंक लिहून घेतलेले आहेत. आता आपल्याला उतरता क्रम लावायचा आहे. आपल्याला माहिती आहे उतरता क्रम म्हणजे काय, मोठ्या संख्या पहिल्यांदा. मग बघा याच्यामध्ये सगळ्यात मोठी हजार ही संख्या आहे, मग हजारसाठी कोणतं चिन्ह आहे तर यम आहे, म्हणून मी इथे सगळ्यात पहिल्यांदा काय येणार आहे यम येणार आहे. आणि त्याच्यानंतर पाचशे ही संख्या मोठी आहे, मग पाचशेसाठी कोणतं संख्या चिन्ह आहे तर डी आहे, मग यमच्या नंतर डी आणि पाचशेच्या नंतर शंभर येणार आहेत, मग शंभरसाठी आपण सी हे लेटर वापरतो म्हणून मग इथे सी. आणि त्याच्यानंतर बघा पन्नास, मग पन्नाससाठी एल, पन्नासच्या नंतर दहा, दहासाठी एक्स आणि पाचसाठी व्ही. मग बघा M D C L X V असं चिन्ह कुठे आहे तर पर्याय क्रमांक चारमध्ये, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. दुसरा प्रश्न बघा व्ही आय वजा I V. आता आपल्याला माहिती आहे बघा इथे व्ही आय आहे, व्ही म्हणजे पाच आणि उजवीकडे एक आहे, मग पाच आणि एक किती इथे सहा, म्हणजे व्ही आय म्हणजे किती इथे सहा आणि हे I V आहे म्हणजे व्हीच्या डावीकडे एक आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये मी सांगितले की डावीकडे संख्या कमी होत जातात, म्हणजे आता बघा व्ही म्हणजे पाच आणि डावीकडे एक आहे, मग पाच वजा एक बरोबर किती चार, म्हणजे I V हे चारचं रोमन संख्या चिन्ह आहे. मग यांची वजाबाकी करायची, मग सहामधून चार गेले तर बाकी किती येते दोन, मग इथे दोन कुठे आहे तर बघा पर्याय क्रमांक दोनमध्ये, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. तिसरा प्रश्न सरळ रूप द्या, एम भागिले डी गुणिले सी. आता आपल्याला माहिती आहे एम म्हणजे काय त्या त्या चिन्हांच्या रोम अंक आपण लिहून घेऊया. एम हे चिन्ह हजारसाठी वापरतात आणि डी हे संख्या चिन्ह पाचशे या अंकासाठी वापरतात आणि सी म्हणजे काय शंभर. मग बघा या शून्याला हे शून्य कट केलं, या शून्याला हे शून्य कट केलं. आता राहिलंय काय, पाच एके पाच, पाच दुने दहा, पाच शून्य शून्य, पाच शून्य शून्य. मग आपलं उत्तर किती आलंय दोनशे. मग आता दोनशे म्हणजे काय, तर बघा दोनशे म्हणजे काय शंभर अधिक शंभर. मग शंभरसाठी आपण सी वापरतो, मग हे शंभर सी आणि हे शंभर सी, मग शंभर आणि शंभर दोनशे, म्हणजेच आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार डबल सी. चौथा प्रश्न बघा, इथे I x आहे. आता आपल्याला माहिती आहे दहा आणि डावीकडे एक आहे, म्हणजे दहातून एक वजा केला, इथे किती हे नऊ, म्हणजे I x म्हणजे किती नऊ अधिक एक्स I आहे. आता उजवीकडे एक आहे, मग हे दहा आणि उजवीकडे संख्या वाढतात, मग दहा आणि हा एक किती झाले अकरा, मग नऊ अधिक अकरा बरोबर किती येते बेरीज वीस येते. मग वीस म्हणजेच काय दहा अधिक दहा, मग बघा हे दहा आणि हे दहा, वीससाठी कोणतं डबल एक्स हे सिम्बॉल आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न, आता घड्याळात पावणे नऊ वाजले आहेत, दहा मिनिटानंतर मिनिट काटा कोणत्या अंकावर असेल? या घड्याळामध्ये किती वाजलेत पावणे नऊ, पावणे नऊ म्हणजेच किती आठ वाजून पंचेचाळीस मिनिटं. अजून दहा मिनिटानंतर, दहा मिनिटानंतर म्हणजे अजून दहा मिनिटांनी, मग बघा हे पाच आणि शून्य पाच, चार आणि एक पाच, म्हणजे आता किती वाजले त्या घड्याळामध्ये आठ पंचावन्न. मग आपल्याला माहिती आहे की आपल्याला मी मिनिट काटा विचारलाय, मग ज्यावेळेस पंचेचाळीस मिनिटं होतात त्यावेळेस मिनिट काटा नऊवर असतो, मग अजून दहा मिनिटांनी तो दोन घरं पुढे जाणार, मग नऊ, नऊच्या नंतर दहा आणि एक अकरा, म्हणजे आता आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी तो मिनिट काटा कितीवर जाणार आहे तर अकरावर. मग अकरा म्हणजेच काय दहा अधिक एक, मग दहा म्हणजे काय एक्स आणि एक म्हणजे काय एक्स I, मग एक्स I कुठे पर्याय क्रमांक दोनमध्ये. पुढचा प्रश्न बघा, एका सभागृहातील एका ओळीत X X V double I पासून एल एक्स व्ही I पर्यंत आसन क्रमांक आहेत, तर त्या ओळीत एकूण किती आसने आहेत? आता पहिल्यांदा आपण हा अंक बघूया कुठून कुठपर्यंत, हे रोमन संख्या चिन्हांमध्ये दिले, आपण आपल्या अंकामध्ये लिहूया. आता बघा डबल एक्स म्हणजे हे दहा आणि दहा हे वीस, वीस आणि हे पाच पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, म्हणजे सत्तावीस खुर्चीपासून हे बघा एल, आपल्याला माहिती आहे एल म्हणजे काय पन्नास, एल म्हणजे पन्नास, पन्नास आणि हे एक्स म्हणजे दहा, मग पन्नास आणि दहा साठ, साठ पासष्ट, पासष्ट आणि एक सहासष्ट, म्हणजे सत्तावीस ते सहासष्ट पर्यंत खुर्च्यांचे क्रमांक आहेत. आता आपल्याला माहिती आहे एकूण शेवटचा खुर्चीचा क्रमांक किती आहे सहासष्ट आहे आणि सत्तावीस पासून म्हणजे सत्तावीस हे सुद्धा आसन क्रमांक आपल्याला धरायचा आहे. मग याच्या आधीचा आपण नंबर आहे ना, सत्तावीसच्या आधी किती सव्वीस, तो याच्यातून काय करायचा आहे एकूणमधून वजा करायचा आहे. मग सहातून सहा गेले शून्य, सहातून दोन गेले इथे आले चार, मग आपलं उत्तर किती आले चाळीस, म्हणजे एकूण खुर्च्या किती आहेत तर चाळीस. मग चाळीस कुठे आहेत तर पर्याय क्रमांक तीन मध्ये.
पुढचा प्रश्न, पुढीलपैकी आठची तीन पट दाखवणारी संख्या कोणती? मग आठची तीन पट म्हणजेच काय, आठ गुणिले तीन करूया. मग आठ त्रिक चोवीस. मग आता चोवीस हा अंक कसा दाखवणार, तर बघा दहा अधिक दहा अधिक हे चार. मग आपल्याला माहिती आहे दहा म्हणजे एक्स, हे दहा म्हणजे पण एक्स, आणि चारसाठी आपल्याला माहिती आहे I V हे चारचं सिम्बॉल आहे. मग एक्स एक्स I V हे सिम्बॉल आपल्याला कुठे दिसते, तर बघा इथे पर्याय क्रमांक तीन मध्ये दिसते. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे की आठची तीन पट दाखवणारी संख्या आहे पर्याय क्रमांक तीन मधली डबल एक्स I V. पुढचा प्रश्न बघूया, रोमन संख्या चिन्हानुसार एम वजा डी भागिले एल. आता एम म्हणजे काय, तर आपल्याला माहिती आहे एम म्हणजे एक हजार, वजाच्या इथे वजा डी, डी म्हणजे काय पाचशे भागिले एल, एल म्हणजे काय पन्नास. या पद्धतीनं आता ही पण एक छोटीशी पदावली झाली. पदावलीचा नियम आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पदावलीचा नियम आहे गुणाकार भागाकार पै असेल तर तो पहिल्यांदा करून घ्यायचा. मग इथे आपण भागाकार आहे तर भागाकार आधी करून घेऊया. एक हजार मी आहे तसं लिहिते, वजाच्या इथे पण वजा लिहिते, पाचशे भागिले पन्नास. बघा सोपं आहे, या शून्याला हे शून्य कट करायचे, पाचचा पाढा पन्नासपर्यंत म्हणा, पाच दहा हे पन्नास. मग इथे उत्तर किती आलं दहा. मग एक हजार मधून जर आपण दहा वजा केले तर मग वजाबाकी किती येते नऊशे नव्वद. मग नऊशे नव्वद कुठे येते, तर बघा इथे पर्याय क्रमांक चार मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार नऊशे नव्वद. पुढचा प्रश्न, रोमन संख्या चिन्हांनुसार X V double I plus I X वजा I V अधिक सी. आता इथे सुद्धा आपण पदावली दिलेली आहे, आपण आधी चिन्ह कोणत्या अंकांसाठी ते काढून घेऊया. आपल्याला माहिती आहे एक्स म्हणजे दहा, दहा आणि हे पाच पंधरा, सोळा सतरा, इथे पहिला अंक आहे सतरा, अधिकच्या इथे अधिक, I x म्हणजेच किती नऊ, वजा I V म्हणजे किती इथे चार आणि अधिक हे सी, सी म्हणजे किती शंभर. बघा आता सतरा अधिक नऊ, मग आपल्याला माहिती आहे सतरा अधिक नऊ बरोबर किती इथे सव्वीस, वजाच्या इथे वजा चार अधिक हे शंभर. आता इथे बघा सव्वीस मधून जर आपण चार वजा केले तर इथे किती येतात बावीस आणि अधिक हे शंभर. मग आपल्याला माहिती आहे बावीस अधिक शंभर बरोबर उत्तर किती येते एकशे बावीस. मग एकशे बावीस कुठे येते पर्याय क्रमांक दोन मध्ये. दहावा प्रश्न, triple X I minus one. आता आपल्याला माहिती आहे हे किती आहे दहा वीस तीस आणि हा एक एकतीस, एकतीस वजा हा एक आहे, मग एकतीस मधून एक वजा केले तर उत्तर किती येतं तीस. मग तीस साठी काय दहा वीस तीस, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, अडीच लाख ही संख्या देवनागरी संख्या चिन्हात कशी लिहितात? मग आपल्याला माहिती आहे देवनागरी म्हणजे काय मराठीमध्ये, मग अडीच लाख म्हणजेच काय दोन लाख पन्नास हजार. मग दोन लाख पन्नास हजार कुठे आहे तर बघा इथे पर्याय क्रमांक चारमध्ये. आपल्याला मराठीत विचारलेत म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, देवनागरी म्हणजे काय मराठी भाषा.
पुढचा प्रश्न, तीन लाख पंच्याऐंशी हजार आठशे एकोणऐंशी या संख्येतील हजारच्या स्थानावरील अंक आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हात कसा लिहाल? आता हजारच्या विचारले, मग आपल्याला माहिती आहे बघा हे एककाचं घर आहे, हे दशकाचं, हे शतक आणि हे हजार. मग हजारच्या घरात कोण आहे तर पाच आहेत. आपल्याला आंतरराष्ट्रीय विचारले, आंतरराष्ट्रीय म्हणजे इंग्रजीमध्ये, मग इंग्रजीमध्ये पाच कसा लिहितात तर असा, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न, सात अंकी सर्वात मोठी समसंख्या आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हात कशी लिहाल? आता आपल्याला माहिती आहे सात अंकी सर्वात मोठी संख्या म्हणजे नऊ वेळा सात घ्यायचे आहेत, पण इथे आपल्याला सम सांगितलंय, मग जर आपण शेवटला जर नऊ घेतलं तर ते विषम संख्या होईल. मग शेवटला इथे आपल्याला काय करायचंय, आठ घ्यायचे आहेत. मग नऊच्या आधीची संख्या कोणती, आठ घेण्याची आहे, आठ घ्यायची म्हणजे समसंख्या होईल. मग इथे बघा एक, मग इथे बघा एक दोन तीन चार पाच सहा, सहा वेळा नऊ आणि हा आठ. मग आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न, गुरुस्मृती विद्यालयात सव्वा दोन हजार विद्यार्थी शिकत आहेत, ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हात कशी लिहाल? आता सव्वा दोन हजार, सव्वा दोन हजार म्हणजेच काय, दोन हजार दोनशे पन्नास विद्यार्थी. मग आता आपल्याला आंतरराष्ट्रीयमध्ये लिहायला सांगितले, आपल्याला माहिती आहे आंतरराष्ट्रीय म्हणजे इंग्रजीमध्ये अंक. मग आता याच्यामध्ये बघा दोन हजार दोनशे पन्नास हा आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हामध्ये लिहिलेली संख्या आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वाध्याय एक पॉईंट दोन पूर्णपणे स्पष्टीकरणाचे सोडवून घेतलेला आहे. मला खात्री आहे आपणा सर्वांना हे उदाहरणे समजली असतील, म्हणूनच मी आपल्याला एक उदाहरण सोडवायला देते. D upon C into M is equal to question mark. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.